Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Ujani धरण 11% भरले, उद्या फ्लो कमी होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
दौंडमधून येणाऱ्या प्रचंड पाण्यामुळे उजनी धरण झपाट्याने भरू लागले आहे. आज दुपारपर्यंत 1,80,000 एवढ्या प्रचंड वेगाने पाणी उजनीत येत होते. मात्र सायंकाळपासून ते 1,65,000 क्युसेक झाले. उद्या सकाळपर्यंत धरणात 25% पाणी पातळी होईल. मात्र पुण्यातील बंड गार्डन येथून येणारा पाण्याचा फ्लो सायंकाळी 5 वाजल्यापासून अवघा 29,284 झाला आहे. त्यामुळे दौंडमधून येणारी पाण्याची आवक कमी होईल. सोमवारी आजच्या प्रमाणेच दौंडमधून पाणी येत राहिले असते तर धरण 50% भरले असते. गेल्या 30 तासात उजनी धरणात तब्बल 25% पाणी आलं आहे. त्यामुळे -60 वर पोहोचलेले धरण आज सकाळी 9 वाजता प्लसमध्ये आले. दुपारी 3 वाजता या धरणात 7.5% एवढा पाणीसाठा झाला, तर सायंकाळपर्यंत 11% इतका झाला. हाच पाणीसाठा उद्या सकाळपर्यंत 25% होईल. 117 TMC एवढी पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणात सध्या 69 TMC एवढे पाणी साठले आहे. पुण्यात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे झपाट्याने भरणाऱ्या उजनी धरणाला ब्रेक लागणार आहे. जरी पाण्याचा फ्लो कमी असला तरी उजनी धरणाच्या वरील 25 जणांमध्ये 80% पेक्षा अधिक पाणीसाठा आहे. त्यामुळे पुणे घाटमाथ्यावर पाऊस झाल्यास पुन्हा मोठ्या प्रमाणावर उजनी धरणात पाणी येईल. त्यामुळे यंदा उजनी धरण 100% भरेल अशी आशा आहे. दौंड येथे मेगा ब्लॉक असल्यामुळे 27 जुलै ते 1 ऑगस्ट या दरम्यान Solapur आतून धावणाऱ्या 14 रेल्वे गाड्या करण्यात आल्या रद्द. Solapur झेडपीच्या पाणीपुरवठा विभागाचे नूतन कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी म्हणाले, जलजीवन मिशन अंतर्गतची कामे वेळेत पूर्ण करण्याकडे लक्ष.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
आज पॅरिसमध्ये होणाऱ्या 3 लाख नागरिकांच्या उपस्थितीत ऑलिम्पिक स्पर्धेचे शानदार उद्घाटन. Maharashtra तील 117 खेळाडूंचा सहभाग. Solapur जिल्ह्यातील आरोग्य सुविधेकडे खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत उठवला आवाज. Maharashtra तील जागा वाटपासाठी काँग्रेसच्या दिल्ली हायकमांडने नेमली 10 जणांची समिती. नाना पटोलेंसह विजय वडेट्टीवार, सतेज पाटील यांचा समावेश, मात्र सुशीलकुमार शिंदे यांचा समावेश नाही.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणात काँग्रेस नेते सुनील केदार यांना दिलासा नाहीच. सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप करण्यास दिला नकार. तब्बल 20 दिवसांच्या आषाढी यात्रेतील शिणवट्यानंतर आज विठुरायाची प्रक्षाळ पूजा, सर्व राजोपचाराला सुरुवात. नारायण राणे म्हणाले, उद्धव ठाकरेंना चांगल्या भाषेत बोलता येत नाही. त्यांना बजेट वाचायचं असेल तर मी त्यांना माझ्या भाषेत समजावून सांगेन. ऑलिम्पिकपूर्वी फ्रान्सच्या रेल्वे नेटवर्कवर हल्ला. पॅरिसला जाणाऱ्या 3 हायस्पीड रेल्वे मार्गांवर जाळपोळ आणि तोडफोड. स्टेशनवर 8 लाख लोक अडकले. कांदा महाबँक निर्मितीचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मात्र या निर्णयाला आता राज्यभरातील शेतकरी संघटनांमधून होत आहे विरोध.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
प्रकाश आंबेडकर म्हणाले, मनोज जरांगेंच्या मागणीला विरोध करून विधानसभेला सरकारने ओबीसीकडे मोर्चा वळवला आहे. सगळं घर महिला चालवतात, 1500 देऊन अपमान का, 10,000 रुपये द्या, लाडकी बहीण योजनेवरून संजय राऊतांची सरकारकडे मागणी. विधानसभेला बहुरंगी लढती होतील, महायुतीचा 165 जागांवर विजय होईल, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफांचा दावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, Solapur, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरात कांद्याची साठवणूक करण्यासाठी कांदा महाबँक सुरू करणार. महाबँकेपेक्षा कांद्यावर लावलेले 40% निर्यात शुल्क कमी करा, मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला अजितदादा गटाच्या आमदारांचा विरोध.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
कृष्णेची पाणी पातळी 36 फुटांवर, अनेक गावांचा संपर्क तुटला, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. आप खासदार संजय सिंह संसदेत म्हणाले, मोदी सरकारने देशातील तुरुंग व्यवस्थापनासाठी निधी द्यावा, कारण आम्ही तुरुंगात जाऊन आलो, आता येत्या काळात तुम्हाला पाठवणार आहोत. मुसळधार पावसाचा विद्यार्थ्यांना फटका, ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर. अजित पवारांच्या अडचणीत पुन्हा वाढ, 2 क्लोजर रिपोर्ट आणि निषेध याचिकांवर 31 ऑगस्टपासून एकत्रित सुनावणी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.